नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. थोडा सर्दीमुळे आवाज कमी झाला आहे, त्यामुळे थोडासा ॲडजस्ट करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ जेव्हा बघत असाल ना तुम्ही, त्यावेळी व्हिडिओची क्वालिटी व्यवस्थित काय करून घ्यायची, सेट करून घ्यायची, त्याच्यानंतरच व्हिडिओ पूर्ण <clears throat> बघायचं. बघा मित्रांनो, आपला मी तुम्हाला जास्त वेळ घेत नाही. आपला जो काही चॅप्टर सुरू आहे तो आहे संधी आहे. कोणता आहे? संधी. हे संधी वाचल्याशिवाय किंवा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला आपल्या आयुष्यातली संधी भेटणार नाहीये, हे कन्फर्म डोक्यात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादा टॉपिक, हा जो संधी चॅप्टर आहे ना, हा थोडासा किचकट चॅप्टर आहे आणि किचकट म्हणजे कसं त्रासदायक वाटते अभ्यास करायला, कारण त्याच्यामध्ये गणितासारखे सूत्र असे नियम असल्यासारखे असते. त्याच्यामुळे ना याच्याकडे लोक दुर्लक्ष करतात किंवा पोरं दुर्लक्ष करतात. पण तुम्ही ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता ना त्या जे चॅप्टर आहे ना तुमचे मार्क्स गमवता. का? कारण त्याच्यावरच फोकस केलं जाते प्रश्नामध्ये. मग आपण जिथं फोकस करत नाही तिथं पेपरमध्ये फोकस होतं, प्रश्न येत असतात. म्हणून तुमच्याकडून एकही प्रश्नाची हयगय कामा नये, होता कामा नये. दुसरी गोष्ट, एका मार्क्सने माणसाची पोस्ट जात असतं. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवायचं, जेणेकरून आपला एकही मार्क्स सुटता नाही. बेसिक टू बेसिक शिकण्याचा प्रयत्न करायचा. आणि दुसरी गोष्ट राहिला संधीचा चॅप्टर. मी संधीचं काय केलं आहे माहित आहे का? प्रत्येक संधीच्या या चॅप्टरमध्ये विभाजन केलं आहे. विभाजन म्हणजे एवढं एक संधी घ्यायची, त्याच्यातलं छोटंसं टॉपिक घेत जायचं, असं म्हणजे छोटे छोटे पार्ट करून शिकलं ना तर तेव्हा टेन्शन येत नाही. 10 5 10 5 10 मिनिटामध्ये ते आपल्याला एक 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 चॅप्टर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट होईल. ठीक आहे. याच्या आधी मी मराठीतली विशेष संधी घेतलं. आता आपल्याला आज शिकायचं आहे स्वर संधीमधला एक पार्ट आहे, तो कोणता कोणता? दीर्घादेश. म्हणजे स्वर संधी जी आहे ना, त्या स्वर संधीचे जवळपास 5 प्रकार आहे. गुणादेश, यणादेश, वृद्धादेश असे जे प्रकार आहे ना, त्याच्यामधला पहिला प्रकार शिकायचा आपल्याला दीर्घादेश. मग आता दीर्घादेश शिकत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. मग ते आपण ट्रिकच्या माध्यमातून लक्षात ठेवू आणि ते तुम्हाला मी प्रूफ करून दाखवतो. हे नियम आहेत दिलेले, मग ते खरं आहेत का नाही आहेत, ते लागू होतात का नाही होत, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला काय करतोय वन बाय वन समजून सांगतो. दुसरी गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं, कारण कोणत्याही व्हिडिओमध्ये जेव्हा काही एखादा कोणी सांगत असतो, मीच म्हणून नाही, कोणी जेव्हा सांगत असतो ना तो तो शेवटपर्यंत बघायचा असतो, नाही तर मग बघायचंच नसतो. का? कारण आपल्याला त्याच्यातून खूप साऱ्या बारीक बारीक गोष्टी आपल्याला शिकायला भेटत असतात. आशा करतो मी तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करीन. आता बघा दुसरी गोष्ट, आता आपल्याला शिकायचं आहे दीर्घादेश. दीर्घादेशलाच दुसरं नाव आहे मित्रांनो दीर्घत्व स्वर संधी किंवा सजातीय स्वर संधी. काय म्हटलं मी? दीर्घादेश जो आहे ना त्यालाच काय म्हटलं जातं? दीर्घत्व स्वर संधी किंवा सजातीय स्वर संधी. तर आता तुम्हाला वन बाय वन एक एक शब्दाचा मिनिंग काय आहे ते मी सांगतो बघा. आता पहिले मी स्वजातीय स्वर संधी सांगतो, त्यालाच मग तुम्हाला कंपॅरिझन करून दीर्घत्व स्वर संधी सांगतो. म्हणजे ते एकच आहे नाव, फक्त वेगवेगळा शब्द वापरला जातो त्याला. त्याचं नाव असं का वापरलं जातं त्याचे मागे रिझन आहे ना मित्रांनो, ते सांगतो बघा.
आता सजातीय स्वर संधी. आता पहिले सांगतो मी संधी म्हणजे काय. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे, हा एवढा लक्षात ठेवा संधी. त्याच्यानंतर स्वर संधी. मग स्वर संधी म्हणजे काय? ज्या वेळेस कोणतेही जे दोन शब्द असतात सांधले जातात किंवा जोडले जातात ना, जोडले जातात, त्यावेळेस जे जोडणारे शब्द, जोडले जाणारे जे शब्द आहेत ना, ते जर स्वर असतील त्याला म्हणायचं स्वर संधी. आणि पहिला स्वर आणि दुसरा जर पहिला स्वर आणि दुसरा स्वर असेल तर ते स्वर संधी असतं. आणि पहिला व्यंजन आणि दुसरा स्वर किंवा व्यंजन असेल तर तो व्यंजन संधी असते. पहिला विसर्ग आणि दुसरा व्यंजन किंवा स्वर असेल तर ते विसर्ग संधी असते. तर आपल्याला इथं शिकायची आहे स्वर संधी. आता स्वर संधी कशी असते ते तुम्हाला सांगतो बघा. <coughs> बघा मित्रांनो, आता तुम्हाला वन बाय वन सांगतो. आता एक आपण उदाहरण घेऊ. महिला अधिक आश्रम. काय आहे? महिला अधिक आश्रम. हा एका उदाहरणामध्ये हे दोन्ही नावं तुमचे काय होणार आहे, म्हणजे जे काही कॉन्सेप्ट आहे ना दोन्ही नावाचे ते पूर्ण कंप्लीट होणार आहे. बघा कसं, महिला अधिक आश्रम. संधीची डेफिनेशन काय सांगतं, ज्या वेळेस दोन शब्दामधला पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण. आता मला सांगा सर, तुम्ही हा आ कुठून आणला? तर मित्रांनो लक्षात ठेवा, मराठी ग्रामरमध्ये काय असतं, ज्या वेळेस व्यंजनामध्ये स्वर मिसळला जात नाही ना, तेव्हा व्यंजन असं लंगडं लिहिलं जातं पाय मोडून, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्वर मिसळला तर तेही असं होतं, पूर्ण होतं, म्हणून ते तसं लिहिलं जातं, म्हणून मी तसं लिहिलं मराठीमध्ये. ठीक आहे. तर संधीची डेफिनेशन काय सांगतं, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ह्यांच्या एकत्रीकरणातून जो तिसरा शब्द तयार होतो, ह्या एकत्रीकरणाच्या करण्याच्या प्रोसेसला संधी म्हणायचं. आणि हे एकत्रित करत असताना नेमके कोणते शब्द, कोणते वर्ण एकत्र येतात त्याच्यावरून संधीचे तीन टाईप पडतात, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. तर आता मला सांगा, मी जेव्हा एकत्र करायला गेलं, एकत्र करायला जात असताना एकत्र करताना दोन शब्द कोणते वर्ण जवळजवळ आले, ते स्वर आहेत मित्रांनो. पहिलाही स्वर आहे आणि दुसराही स्वर आहे. ज्या वेळेस पहिलाही स्वर आणि त्याच्या समोरही येणारा जो शब्द आहे तोही स्वर वर्ण जर स्वर असेल, वर्ण जर स्वर असेल तर ते कोणती संधी असते, स्वर संधी. एवढं कन्फर्म झाला. आता तिला सजातीयच का म्हणायचं, तर मित्रांनो सजातीय या शब्दाचा अर्थ होतो सारख्या जातीचे. मग सारख्या जातीचे स्वर ज्या वेळेस एकमेकासमोर येऊन एक नवीन शब्द तयार करतात त्यालाच काय म्हणायचं, सजातीय स्वर संधी. बघा आच्या समोर आ आला का नाही, म्हणजे सारख्या जातीचे शब्द म्हणून सजातीय, दोन्ही एकमेकाजवळ येणारे हे स्वर आहेत का नाही, आहेत, म्हणून स्वर, आणि एकत्रीकरणाची प्रोसेस आहे म्हणून संधी, म्हणून त्याला सजातीय स्वर संधी असं म्हणायचं. एवढं बेसिक आहे. आता मला सांगा, हे झालं स्वर संधीचं आणि सजातीय संधीचं उदाहरण झालं. आता याला दीर्घत्व स्वर संधी का म्हणायचं, तर दीर्घत्व संधी याच्यासाठी म्हणायचं मित्रांनो, <coughs> ज्या वेळेस असे दोन स्वर सारख्या जातीचे एकमेकाजवळ येतात, म्हणजे जे सांधण्यासाठी किंवा जोडण्यासाठी जेव्हा एक वेळेस एकमेकाजवळ येतात ना, त्यावेळेस त्यांच्यामधला दीर्घ घ्यायचा असतो. दीर्घ घ्यायचा असतो म्हणजे आ आणि आ याच्यामध्ये दीर्घ कोण आहे? आच आहे, म्हणून यांचा आ घ्यायचा असतो, म्हणजे दीर्घ घ्यायचा असतो, म्हणून तिला दीर्घत्व स्वर संधी असे म्हणतात. आणि काय म्हणतात? दीर्घत्व स्वर संधी असे म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेस एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येतो त्याला आदेश म्हणतात, म्हणून या दीर्घत्व संधीला काय म्हटलं जातं? दीर्घादेश म्हटलं जातं. या आदेशावरूनच त्याचे संधीचे प्रकार पडले आहेत मित्रांनो. ठीक आहे, काय झालं? आ झालं, म्हणून त्याला दीर्घादेश म्हटलं जातं. आता लक्षात ठेवा, हे झालं संधीचं बेसिक. आता मला सांगा, मग आता याच्यामध्ये काय करायचं असतं मित्रांनो? ज्यावेळी दीर्घादेशचे तुम्ही उदाहरण बघाल ना, त्यावेळी काही नियम आहेत. ते नियम कोणते? अ किंवा आच्या पुढे अ किंवा आ आल्यास त्याचा आ घ्यावा, ई किंवा ईच्या पुढे ई किंवा ई आल्यास ई घ्यावा, लहान उचा म्हणजे ऊच्या पुढे उ, उ किंवा मोठ्या ऊच्या पुढे हा लहान उ किंवा मोठा उ आल्यास तर मोठा उ घ्यावा, रू किंवा रूच्या पुढे रू किंवा रू आल्यास रू घ्यावा. असं का असतं? लक्षात ठेवा, एक कॉमन ट्रिक लक्षात सांगतो. ज्या वेळेस असे सारख्या जातीचे शब्द एकमेकाच्या समोर येतात ना, त्यावेळेस त्याच्यातला दीर्घ घ्यायचा. काय घ्यायचा? दीर्घ. साध्या भाषेत सांगायचं झालं तर ह्या लहान भाऊ आहे, हे मोठा भाऊ आहे, हे लहान भाऊ आहे, हे मोठा भाऊ आहे. तर ज्या वेळेस लहान भाऊ आणि मोठा भाऊ दोघे जण असतील त्यावेळेस मोठ्या भावाला मान द्यायचं. ठीक आहे, कोणाला मान द्यायचं? मोठ्या भावाला मान द्यायचं. म्हणजे अ च्या पुढे जरी अ आला तरी मोठ्या भावाला मान द्यायचा, अ च्या पुढे आ आला तरी मोठ्या भावाला मान द्यायचं, आच्या पुढे आ आला तरी मोठ्या भावाला मान द्यायचं, म्हणजे आलाच मान द्यायचं. तर अशा प्रकारे हे नियम आहे. तुम्हाला नियम पाठ करायचे बिलकुल नाही आहे. मी तुम्हाला वन बाय वन उदाहरणं सांगणार आहे. चार उदाहरणं घ्यायचे, चार नियम बरोबर त्याच्या फिक्स तुम्हाला सांगणार आहे, त्याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही आणि हे परफेक्ट <coughs> तुमच्या डोक्यामध्ये बसणार आहे, एवढं माझा तुम्हाला विश्वास देतो मी. ठीक आहे, बघा आता मी तुम्हाला पहिला नियम सांगतो. अ किंवा आच्या पुढे अ किंवा आ आल्यास आ घ्यायचा. आता बघा उदाहरण आहे, महिला, महिला अधिक आश्रम. काय आहे? महिला अधिक आश्रम हा शब्द आहे. ठीक आहे, महिला अधिक आश्रम आहे. आता मला सांगा, हा पहिला शब्द आहे, हा दुसरा शब्द आहे, याच्यातला शेवटचा वर्ण कोणता आहे मित्रांनो? असा आहे, ते आठवण ठेवा. म्हणजे फोड करून तुम्हाला व्यवस्थित सांगतो मी. हे अशी फोड केली जाते. ठीक आहे, हे असं फोड केले जातं. हा इकडे आ आहे आणि इकडे आहे श्रम, बरोबर आहे. हे असं असतं मराठीमध्ये फोड केलं जातं. आता पहा म्हटला पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हा आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे वालं, याच्या दोघातून एकत्रीकरणातून आपल्याला काय करायचं? संधी करायची आहे. मग मला सांगा, हे आता पहिला काय झाला? स्वर आहे, दुसरा त्याच्यासमोर स्वर आहे, म्हणजे स्वर संधी झाली. सारख्या जातीच्या म्हणून सजातीय स्वर संधी झाली. सजातीय स्वर संधीमध्ये कोणता आता घ्यायचं? मग दीर्घ घ्यायचं तर कसा? मी काय म्हटलं, कोणीही आलं तरी मान कोणाला द्यायचा? मोठ्या भावाला. मग यायचा मोठा भाऊ कोण आहे? हेच आहे, स्वतःच गेलाय मोठा भाऊ. आता कोणाच्या तरी घरी गेलाय, मग त्यांना विचारलं मोठे भाऊ कोण आहे? ते म्हणले आम्हीच आहोत, आम्हीच आहोत. मग ते काय म्हणते, ठीक आहे तुम्हालाच आम्ही मान देऊ. मग याच्यातला दीर्घ कोण आहे? आ आहे, म्हणून याला मान द्यायचं. मग आता हा आ आहे, हा ल लंगडा आहे. का लंगडा लिहिला होता मी याला? पाय मोडून का लिहिलं होतं? याचा रिझन असा मित्रांनो, जो पर्यंत व्यंजनात स्वर मिसळला जात नाही तो अपूर्ण उच्चाराचा राहतो, म्हणून ल मध्ये आ मिसळायचा आहे आपल्याला. आता हा झाला मही इकडे जसं तसा, आणि इकडे काय आहे? श्रम आहे मित्रांनो. आता बघा हा ल ला जेव्हा मी आ मध्ये हा मिसळवीन तेव्हा काय होईल मित्रांनो? हा ला झाला. काय झाला? ला. आणि इकडे काय होतं बाकी? मही. इकडे ला अधिक इकडे काय आहे? आश्रम. मग आपला शब्द काय झाला तयार मित्रांनो? महिला, महिला श्रम. काय तयार झाला? महिला श्रम. हा आपला काय झाला मित्रांनो? शब्द तयार झाला. बघा काय केलं मी, एकदा बेसिक सांगतो. आ आला, आच्या समोर आ आला, आपण काय म्हटलं, सारख्या जातीचे जेव्हा येतील तेव्हा मोठ्या भावाला मान द्यायचा. आता स्वतःच ते मोठे भाऊ आहे म्हणून त्यांनाच मान दिलं, आणि त्याच्यामध्ये जो शेवट याचा शब्द आहे त्याच्यामध्ये तो स्वर मिसळला आणि तो शब्द तयार झाला ला, आणि बाकीचे जोडून नेलं महिला आश्रम. एवढं सोपं आहे मित्रांनो. म्हणून ज्यावेळेस सारख्या जातीचे शब्द येतील, असे हे जेव्हा शब्द येतील त्यावेळेस मोठ्या भावाला मान द्यायचं, हे आठवण ठेवायचं. इथंच म्हणून नाही, आपल्या आयुष्यामध्ये मोठ्या भावाला आपल्याला मान द्यायचं असतं. मोठ्या भावाचं आपल्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं असतं मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. एवढं जोड तोड करून काय सांगतोय, कारण ते तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, हे झालं आता पहिला उदाहरण. तुमचा आचा क्लिअर मॅटर झाला. अ किंवा आच्या समोर अ किंवा आ आला तर आ घ्यायचं. चला दुसरा बघू आता. ठीक आहे, आता दुसरा बघू आपण. आता दुसरा उदाहरण सांगतो तुम्हाला. मही अधिक ईश. काय आहे? मही, मही अधिक, मही अधिक ईश आहे, बरोबर आहे. हा उदाहरण आहे. आता बघा दुसऱ्या शब्द, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण काय आहे मित्रांनो? ई आहे. आता बघा याच्यामध्ये फोकस करा, तुम्हाला एवढं मी बेसिक का सांगतोय. आता हे विलांटी आहे ना मित्रांनो, हे दीर्घ विलांटी आहे, ही विलांटी आहे ती ही, म्हणून हे ई घ्यायचं. जर हीच विलांटी ही असती ना, एक उदाहरण आहे बहुतेक त्याच्यात घेऊ आपण, ही जर विलांटी असती ना तर ही ई घ्यायला लागलं असतं. म्हणून लहान ही मोठी ही लहान विलांटी ऱ्हस्व दीर्घ आठवण ठेवायचं. तुमची जर विलांटी चुकली तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर बी चुकतं, म्हणून लक्षात ठेवा. एवढं बेसिक का सांगतोय मी. बघा हे दीर्घ विलांटी आहे म्हणून ई घेतलं. आता याच्या समोर काय ई आहे. आता आपला लॉजिक काय होता, सारख्या जातीच्या म्हणजे सजातीय, येणारे जवळजवळ स्वर आहे म्हणून स्वर संधी. मग याच्यातलं आपल्याला माहित पाहिजे की जेव्हा स्वर संधी जवळ येते, सारखे वर्णाचे येतात, त्यावेळेला त्याच्यातलं मोठ्या भावाला मान द्यायचा असतो. आता ई आहे म्हणून आपण मोठ्या ताईला मान देऊ, म्हणजे याच्यातलं काय येईल, ई येईल. इकडे काय उरलं होतं मित्रांनो, म मधून ही मधून ई गेल्यावर काय उरला होता, ह उरला होता. ठीक आहे, ह उरला होता, लंगडा आहे. ठीक आहे, मग आता हे ई घ्यायचं आहे आणि इकडे काय उरलं, ई श उरलं होतं. मग आता म अधिक हा ह आहे, ठीक आहे, असं तर ह्या ह ला हे ई मिसळवायचे आहे. मग आता हे काय झालं, असं मही आणि अधिक श, म्हणजे काय झालं मित्रांनो, म ही श. काय झालं, महिष. बघा वेलांटीवर फरक पडतंय का नाही, त्याच्यावरच फोकस करायचं तुम्हाला, वेलांटीवर वगैरे व्यवस्थित.
लक्षात ठेवायचं. म्हणून सांगितलं हे ऱ्हस्व वेलांटी हे ईच आहे आणि हे अशी असली तर अशी दीर्घ वेलांटी असते. हा दुसरा उदाहरण झालं मित्रांनो. हे बघा आता समजलं का बघा तुम्हाला. बा दुसरा उदाहरण, ईच्या समोर ई आल्यास मोठी ई घ्यायची, मोठी ई घेतली आपण. हे बघा ईच्या समोर ई आल्यास मोठी ई घ्यायचं, मोठी ई घेतली. ठीक आहे, चला आपण त्याच्यानंतरचा तिसरा तुम्हाला मी दाखवतो उदाहरण अजून काय असतं व्यवस्थित. एवढं बेसिक शिकून घ्यायचं, त्याच्यानंतर टेन्शन नाही राहत. बघा आता आहे मुनी, मुनी अधिक इच्छा, मुनी अधिक इच्छा. आता मला सांगा याच्यातलं हा मू आहे, याला सेपरेट हा न झाला, याच्यातली कोणतीही बाहेर काढू मित्रांनो, ऱ्हस्व वेलांटी आहे, ऱ्हस्व आहे बघा नीची, म्हणून याच्यातली ही ई बाहेर आली आणि त्याच्यानंतर ही इकडे तर आहेच. ठीक आहे, हे ई आहे आणि इकडे काय उरलं मित्रांनो, छा, बरोबर. आता बघा हे ईच्या समोर ई आली, मग याच्यातून सारख्या जातीच्या ई ई, बरोबर आहे. मग यांना हे कोणाच्या तरी घरी गेले, मग यांना विचारलं का रे तुमचा मोठा भाऊ कुठं आहे, ते म्हणते आम्ही चालू, म्हणते आमचा मोठा भाऊ नाही यायला. मग ते घरचे काय म्हणते, नाही नाही म्हणते आम्ही तुम्हाला मान नाही देऊ, तुम्ही भले आले असेल आमच्या घरी पण मान कोणाचा आहे, तुमच्या मोठ्या भावाचा मान होता. मग यायचा मोठा भाऊ किंवा मोठी बहीण कोण आहे, हे ई आहे मित्रांनो, ह्या ईला मान द्यायचं. मग हे ई कुठं मिसळवायचे आपल्याला या न मध्ये, आणि ह्या मू इकडे बाकी आहे. आता इकडे काय उरलं मित्रांनो, छा. मग आता हे ई जे आहे ह्या न ला इकडे लावायची, मग मू अधिक हे काय आहे, हा हे काय आहे, ई आहे, मुनी अधिक छा. आहे बघा मु नी छा. आता बघा हे नी आहे, हे दीर्घ आहे, बघा हे मोठी ई आहे म्हणून इकडे नी होती वेगळी, इथं नी वेगळी झाली का, कारण ते दीर्घ आहे म्हणून. कारण आपण कोणती संधी शिकतोय, सजातीय स्वर संधी किंवा त्याला दीर्घत्व स्वर संधी म्हणायचं. बघा ह्या दोन नीचं तुमचं कॉन्सेप्ट क्लिअर झालं असणार. ठीक आहे, आता तुम्हाला तिसरं दाखवतो मी, आता तिसरं दाखवतो. ठीक आहे, आता आहे मातृ, मातृ अधिक ऋण, काय आहे, मातृ अधिक ऋण. आता मला सांगा मित्रांनो, याच्यातला त मा आहे, याची फोड करून सांगतोय मी तुम्हाला. मा आहे, त्याच्यानंतर त आहे, त्याच्यानंतर हे असं जे आहे ना तो रू आहे, रू, हा रू आहे, रू, त्याच्यामध्ये रू आहे आणि हा इकडे रू आहे आणि इकडे काय आहे मित्रांनो, न आहे. आता मला सांगा शेवटच्या वर्ण कोणते आहेत आपले याच्यातले, हे संधी करायचे कोणते वर्ण आहे. आता हे दोन्ही सारख्या जातीचे आहे म्हणजे ते सजातीय झाले, जवळजवळ येणारे स्वर आहे म्हणून स्वर, एकत्रीकरणाची प्रोसेस आहे म्हणून संधी, हे झालं. आता मग हे एकाच्या घरी गेले, जेवण होता असेल, मग त्यांनी विचारलं त्याच्या घरचे गेल्यानंतर, काय रे म्हणे तुमचा मोठा भाऊ आला नाही का, म्हणजे तुम्ही आले का म्हणे, हो म्हटलं, तुमचा मोठा भाऊ आला का नाही, नाही आलं म्हटलं, आम्ही आलो, आम्हाला पाठवलं म्हटलं. मग घरचे लोक मान कोणाला देणार आहे, मोठ्या भावाला. भले लहान भाऊ त्यांच्या जागेवर गेले असले तरी मान कोणाचं असतं, मोठ्या भावाचं असतं. मग यांचा मोठा भाऊ कोण आहे, हे वाला रू आहे, कोणता, हे वाला, हे असं रू लिहिलं जातं मोठा भाऊ, हे असं रू लिहिलं जातं मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणून रूच्या समोर रू आला तरी काय घेतलं जातं, मोठा रू घेतलं जातं. आणि हा इकडे बाकी कोण होता, त, आणि इकडे काय आहे मा, आणि इकडे काय आहे न. म्हणजे आता हा रू इकडे जोडायचा आहे आपल्याला. मग हा मा अधिक हा असा तृ अधिक न म्हणजे मातृन, मातृन हा शब्द झाला मित्रांनो मातृन. काय झाला? मातृन. बघा मी काय केलं, स्वर स्वर जवळ आले, त्याच्यातला दीर्घ घेतला, दीर्घ घेतला, बरोबर, सारख्या जातीचे होते म्हणून त्याच्यातून दीर्घ घेतला. म्हणून ज्या वेळेस सारख्या जातीचे येतील त्यावेळी काय घ्यायचं असतं? दीर्घ घ्यायचं असतं मित्रांनो. हा एक झाला उदाहरण, म्हणजे अ च सांगितलं, ई च सांगितलं, रू च सांगितलं. आता एक आपण ऊ चा घेऊन टाकू, म्हणजे हे चारही तुमचे जे नियम आहेत, हे जे चार नियम आहेत ना, हे पूर्ण तुमचे काय होऊन जातील? क्लिअर होऊन जातील. बघा मित्रांनो, आता आता त्याच्यानंतरचा रू, आता ऊचा घेऊ. आता हे गुरु अधिक उपदेश, का आहे? गुरु अधिक उपदेश. आता मित्रांनो बघा याची फोड कशी करायची, आता एवढं तरी तुम्हाला सांगायला नाही नको पाहिजे आता, ठीक आहे. आता एवढं सांगायला नको पाहिजे काय आहे का नाही. हे बघा, हे बघा, आता येणारे काय आहे, येणारे कोणते दोन आहे? सजातीय आहे, सारख्या जातीचे. मग यांच्यातला आपला कोणता घ्यायचा? मोठ्या भावाला मान द्यायचा आहे. मोठा भाऊ कोणता हे? आता बघा लक्षात ठेवा मित्रांनो, ऊच कसं मॅटर असतं, ज्यावेळेस असं असं लिहिलं असतं ना त्यावेळी हे लहान ऊ असतं, आणि ज्यावेळी असं राऊंड करून लिहिलं जातं ना त्यावेळी मोठा ऊ असतं. एवढं बेसिक लक्षात ठेवा. का सांगतो एवढं? त्याच्यामुळं लहान लहान गोष्टी आपल्या चुकत असतात, म्हणून मराठी ग्रामरमध्ये या गोष्टी फोकस करायच्या असतात, त्याच्याशी तुमचा मार्क जाणार नाही, नाहीतर मग नाहीतर चाललं जाईल मार्क, ठीक आहे. आता हे झालं, मोठ्या भावाला मान दिलं. मोठ्या भावाला मान दिल्यानंतर हा आता इथं जोडायचा आहे आपल्याला, ठीक आहे. सॉरी, हे असं आहे, हा लंगडं पाय मोडून लिहिलंय. आता पदेश इकडे बाकी राहिलं, ठीक आहे. आता बघा हा र मध्ये हा उ मिसळ व्हायचा आहे, मग हा मी कसा मिसळवीन, असा बघा असा मिसळवीन ना रे त्याचा ना, असा लिहीन मग मी ते असा हे झालं. आता इकडे काय राहिलं? पदेश, म्हणजे पूर्ण शब्द काय झालं? गुरुपदेश. काय झाला? गुरुपदेश. हे बघा गुरुपदेश. म्हणून मित्रांनो हे बघा याच्या समोर सारख्या जातीचे आले म्हणून आपण दीर्घ घेतला, बघा दीर्घ घेतला. म्हणून लक्षात ठेवा, मोठ्या भावाला मान द्यायचं. कोणाला मान द्यायचं? मोठ्या भावाला, मोठ्या बहिणीला मान द्यायचं. ते दीर्घ कोणतं, ऱ्हस्व कोणतं, दीर्घ कोणतं ते आठवण ठेवायचं. याच्यातलं दीर्घ कोणतं, ऱ्हस्व कोणतं हे आठवण ठेवायचं. अशा प्रकारे मित्रांनो ही दीर्घादेश होता, सजातीय स्वर संधी होती किंवा त्याला दीर्घत्व स्वर संधी असे <coughs> म्हणतात. मला आशा करतो कोणाला नाही समजलं असं वाटत नाही, मला सगळ्यांना समजलं असणार आहे हे. एवढं बेसिक मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलं. दुसरी गोष्ट, जर नाही समजलं तर कमेंट करायची. मी एकच व्हिडिओ 10 वेळ घ्यायला तयार आहे तुमच्यासाठी, 10 वेळ. पण व्हिडिओ व्यवस्थित बघा, बेसिक पासून शिका. आणि रोजचं एवढं छोटं छोटं एक एक पार्ट मी टाकत जाणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्याच्यामुळे, नाही तर येणार नाही, ठीक आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायचा. मी एवढ्यासाठी करतो तुमच्यासाठी, तुम्ही माझ्यासाठी थोडासा करायचा. आणि दुसरी गोष्ट, आपण शिकलं ना काहीतरी तर लोकांना समजावून सांगायचं किंवा द्यायचं काहीतरी, शेअर करायचं, जेणेकरून समोरच्यांचं पण भविष्य काय होईल, चांगलं होईल, ठीक आहे. आपण जगा दुसऱ्यालाही जगवा असं म्हणतात ना ते तसं. त्याच्यामुळं ते गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि स्वतःची काळजी घ्या. काळजी नाही घेतली तर एवढं रामायण करून काय महाभारत म्हणजे काही फायदा असत नाही, ठीक आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.